हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर आज काय स्पेशल दिवस आहे तुम्हाला तर माहीतच असणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आहे. तर ब्लॉग तुम्हाला ब्लॉग पडणार आहे, तर प्लीज सर्वांनी ते ब्लॉग अटेंड करा, पूर्ण बघा आणि खूप एन्जॉय केला रात्री मी. तर आता आम्ही घरामध्ये पूजा करतोय, तर चला जॉईन व्हा. आता बघा, तर बघू शकता मित्रांनो, चालली आता त्यांची तयारी. बघा, बाबासाहेबांना हार घालायचं काम चाललंय आता. बाबासाहेबांमुळे आजपर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहोत, म्हणून प्रत्येक घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा ही झालीच पाहिजे.
देवाला.
तर बघ बघा बाबासाहेबांना आता नीळ लावायची.
मला पण लावून.
पूजा कशी वाटली पूजा सांगा कमेंट करून. तुम्ही सर्वांनी पण केली का? एकशे चौतीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये जयंती म्हणजे फोटो वगैरे हार घालून केलंच पाहिजे. आता मी तयारी करते. थोडं डॉक्टर तर बघा मित्रांनो, आता आम्ही दोघं यांनी व्हाईट ड्रेस घातलेला आहे. आता मला पण व्हाईट ड्रेस घालायचा आहे. आता आम्हाला बाहेर मंडळामध्ये जायचं आहे. तर आमची छोटीशी पूजा कशी वाटली ते तुम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, खूप सारं प्रेम द्या.
हम्म.
Okay, bye, take care.